अमृतसर पंजाब या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली आहे. अक्षरशः शिडीवर चढून पुतळ्याला फोडलंय आणि खाली संविधानाचं प्रतीक जाळण्यात आलंय. हे सगळ्यांसमोर घडतंय, पूर्ण शूटिंगमध्ये घडतंय. हे अतिशय निंदनीय आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आरोपीला अटक करून फाशी झाली पाहिजे. आणि हे देशभर कसं काय सुरू आहे? सेम कॉपी परभणीची आहे. परभणीला सुद्धा संविधान फोडलं आणि पुन्हा पुतळा फोडायला पवार निघाला होता. औरंगाबादला सुद्धा एलईडी बोर्ड फोडला. देशभर महामानवाला टार्गेट कोण करतंय? एकीकडे कुंभमेळ्यामध्ये संविधान बदलण्याची भाषा केली जाते, हिंदू राष्ट्र निर्मितीची भाषा केली जाते आणि दुसरीकडे देशभर पुतळ्यांची विटंबना सुरू आहे. एवढी हिंमत कशी काय होते? हे कोण देशव्यापी अजेंडा राबवतोय, हा प्रश्न मी केंद्र सरकारला विचारतोय. आम्ही जे म्हणत होतो की तुम्ही सत्तेत आल्यावर संविधान बदलणार, देशभर दंगली भडकवण्याचा प्रयत्न, बाबासाहेबांचे शत्रू निर्माण करण्याचा प्रयत्न, संविधानाचे शत्रू निर्माण करण्याचा प्रयत्न, वेगवेगळ्या समूहाला बाबासाहेबांच्या पुतळ्यांना टार्गेट करून एक देशव्यापी दंगल घडवण्याचं षडयंत्र या ठिकाणी सुरू झालंय. व्यवस्थेचं याकडे लक्ष नाही, गृह विभागाचं याकडे लक्ष नाही. खुलेआम हिंदू राष्ट्र संविधान घोषित करणार म्हणून 3 तारखेला अमर उजालामध्ये बातमी आली. का कोणता मंडलेश्वर अटक झाला नाही? का आतंकवादी म्हणून, देशद्रोही म्हणून त्यांना ताब्यात घेतलं नाही? का त्यांना गोळ्या झाडल्या नाहीत? संविधान बदलण्याची भाषा, संविधान निर्माण करण्याची भाषा, धर्माचं राष्ट्र निर्माण करण्याची भाषा, हा आतंकवाद नाही तर काय? हे आतंकी नाहीत तर कोण आहेत? या अमृतसरच्या प्रकरणातल्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या, देशातल्या सर्व पुतळ्यांना तात्काळ सुरक्षा दिली पाहिजे. संविधान बदलण्याची भाषा करणारे, धर्मराष्ट्र निर्माण करण्याची भाषा करणारे, 3 फेब्रुवारीला धर्माचं संविधान मांडतो म्हणून ज्यांनी काही बातम्या दिल्यात त्यांना अटक झाली पाहिजे. योगी असेल, नरेंद्र मोदी असतील, यांना माझं आव्हान आहे की संविधानवादी बहुजनांचा उद्रेक महागात पडेल. आमचा जगण्याचा आधार संविधान आहे. बाबासाहेब आमचा बाप आहे. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आमच्या बापाने आम्हाला दिला, हे आम्ही खपवून घेणार नाहीत. आमच्या बापाची विटंबना, संविधानाची विटंबना, नरेंद्र मोदी महागात पडेल. हे कुणाच्या नेतृत्वात सुरू आहे हे आम्हाला माहित आहे.
तर कुणीही या ठिकाणी आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शांत बसणार नाहीत. आरोपी अटक झाला पाहिजे, फाशी झाली पाहिजे. मग सोपान पवारला सुद्धा फाशी झाली पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी.